नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
परीक्षेतील गैरव्यवहार शिक्षण व्यवस्थेला पोखरून काढणारी वाळवी. एखाद्या मोठ्या परीक्षेचा पेपर फुटल्याची बातमी येते आणि लाखो प्रामाणिक विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा अक्षरशः चक्काचूर होतो. वर्षानुवर्षे केलेला अभ्यास, आई वडिलांनी घेतलेले कष्ट आणि उज्ज्वल भविष्य अशा एका क्षणात धुळीस मिळते. परीक्षेतील गैरव्यवहाराची ही घटना आता केवळ अपवादात्मक राहिलेली नाही, तर ती एक संघटित गुन्हेगारी आणि शिक्षण व्यवस्थेला पोखरून काढणारी वाळवी बनली आहे. स्पर्धा परीक्षांपासून ते अगदी शालेय स्तरापर्यंत या गैरप्रकारांनी आपले हातपाय पसरले असल्याचे कोल्हापूर जिल्ह्यातील सोनगे येथील टीईटी परीक्षेचे पेपर फोडण्याच्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा वास्तव्य समोर आल्यामुळे गुणवत्तेच्या आणि प्रामाणिकपणाच्या मूल्यांवरच थेट हल्ला चढवला आहे. देशाच्या भविष्याशीच होते खेळ. या गैरव्यवहाराचे परिणाम अत्यंत गंभीर आहेत. प्रामाणिक आणि हुशार विद्यार्थ्यांचे खच्चीकरण होतं. त्यांच्या मनात व्यवस्थेबद्दल अविश्वास आणि चीड निर्माण होते. दुसरीकडे अपात्र आणि अयोग्य उमेदवार पैसे आणि वशिल्याच्या जोरावर महत्त्वाची पदे पटकावतात. अशाने डॉक्टर, अभियंता, प्रशासकीय अधिकारी, शिक्षक, प्राध्यापक यासारख्या महत्त्वाच्या पदांवर अकार्यक्षम व्यक्ती आल्यास संपूर्ण समाजाला त्याची मोठी किंमत मोजावी लागते. यातून केवळ पदव्यांचे अवमूल्यन होत नाही, तर देशाच्या भविष्याशी खेळ केला जातो. अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास सत्तर टक्के विद्यार्थ्यांना अडचण. थोडक्यात, परीक्षेतील गैरव्यवहार हा केवळ काही विद्यार्थ्यांचा किंवा दलालांचा प्रश्न नाही, तर ही आपल्या शिक्षण व्यवस्थेच्या आणि पर्यायाने समाजाच्या नैतिकतेच्या पायाला लागलेली वाळवी आहे. या वाळवीचा वेळीच बंदोबस्त केला नाही तर गुणवत्तेचा हा डोलारा कोसळायला वेळ लागणार नाही आणि त्याचे पडसाद पुढच्या अनेक पिढ्यांना भोगावे लागतील. एका अनौपचारिक सर्वेक्षणानुसार पेपरफुटीच्या घटनांमुळे ऐंशी टक्केपेक्षा जास्त विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेबद्दलची गंभीरता कमी झाली आहे. सत्तर टक्के विद्यार्थ्यांना अभ्यासावरील लक्ष केंद्रित करण्यास अडचण येत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षेसाठी प्रवास व इतर खर्चापोटी हजारो रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.